नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुखदा ही सुधाला चहा घेऊन येते आणि तिथे ती विचारते की मला तुमच्याशी बोलायचं आहे, एवढ्या दिवसांपासून तुम्ही आनंदीचा शोध कधी घेतला नाही का? तेव्हा आता सुधा म्हणते की अगं सुखदा, तू अचानक आता आनंदीचं नाव का घेतलंस? तो विषय तर भूतकाळात पडतो ना. तुला मी सांगितलं ना आधीच्या गोष्टी नाही उकरून काढायच्या म्हणून. जे झालं गेलं ते विसरून आता पुन्हा तुझं आणि सार्थकचं 8 दिवसात लग्न होणार आहे, तेव्हा तू ह्या गोष्टी सोडूनच दे. तेव्हा सुखदा म्हणते की पण तुम्ही शोधायचा प्रयत्न केला नाही का आनंदीला? मग मी जर तिला शोधून काढलं आणि ती जर सापडली तर? तेव्हा आता सुधा मात्र स्तब्धच होते. तर इकडे आता सुखदा म्हणू लागते की नाही, पण मग ती इथून घर सोडल्यावर कुठे गेली, काय गेली, तिची चौकशी कोणीच केली नाही का? आणि ती का तुम्हाला सोडून गेली? तुमच्याशी तिचं वैर होतं का? तेव्हा सुधा म्हणते की माझ्याशी का वैर असेल, मग तुमचं तिच्याशी, तिचं तुमच्याशी होतं का? तेव्हा आता सुधा म्हणते अगं असं काहीच नाही आहे. तेव्हा आता सुधाला चक्कर यायला लागते आणि मग आता सुखदा म्हणते अरे बापरे, मी तुम्हाला जास्तच ताण दिला वाटतं, सॉरी हां मावशी, हा चहा घ्या, मी जाते, मी नाही तुम्हाला जास्त प्रश्न विचारत. असं म्हणून सुखदा तिथून निघून जाते. इकडे मात्र सुधाला खूप काळजी वाटत असते की आनंदीला ओळखले वाटतं सुखदाने. तर पुढे आता आदर्श हा फोनवर बोलत असतो, तर तिथे आता सुखदा जाते आणि आदर्शबरोबर तिला काही गोष्टी जाणून घ्यायच्या असत्या, पण ती इथे कोड्यातच बोलत असते. तेव्हा आता आदर्श पेशंटबरोबर बोलतो हे पाहून ती म्हणते की तू पेशंटला पॉझिटिव्ह करत होतास का? तेव्हा हा अगं सुखदा, एक माझा पेशंट आहे तो ना, त्याला असं वाटतं की त्याला खूप मोठा आजार झाला आहे, पण तसं काहीच नाही, त्याच्या मनामध्ये जी शंका आहे ना त्याच्यामुळे त्याला तसं वाटतंय. तेव्हा आता सुखदा तू इथे आली आहेस म्हणजे तुझ्याही मनात काहीतरी शंका आहे का? सुखदा म्हणते की शंका नाही पण कन्फर्म आहे मी. तेव्हा आता आदर्श म्हणतो की कशाबद्दल? सुखदा म्हणते काही नाही रे, मस्करी केली. बरं तुझ्या मनात काही आहे का अशा शंका? तेव्हा आदर्श म्हणतो काहीच नाही, माझ्या मनात कसल्या शंका. तेव्हा आता एखादी गोष्ट बघ, आपण समोरच्याला खोटं बोललो आणि ती जर आपण खूप दिवस सांगितली नाही तर आतल्या आत ती राहते आणि मग त्याचा आतल्या आत आपल्याला खूप त्रास होत असतो. अशी एखादी गोष्ट आहे का आदर्श तुझ्या मनामध्ये की जी तुला मला सांगावीशी वाटेल, कारण मी तुला भाऊ मानलं आहे ना, तेव्हा आहे का? तेव्हा आदर्श म्हणतो की अशा तर बऱ्याच गोष्टी असतात पण सगळ्याच नाही ना शेअर करता येत. मग कोणाबद्दल बोलायचं होतं तुला? सुखदा विचारते आदर्शला. तर आदर्श खूप गप्प बसलेला असतो, कारण त्याला भीती वाटत असते की सुखदा मला अशी गोड्यात का बोलत आहे. सुखदा म्हणते की तुला बायकोबद्दल काही बोलायचं राहिलं आहे का? आदर्श म्हणतो नाही. मग तुला आनंदीबद्दल बोलायचं राहिलं आहे का? तेव्हा आदर्श म्हणतो आनंदी नाही, पण मग मला काहीच नाही सांगायचं आहे सुखदा तुला. तो आता खूप अडखळत बोलत असतो. तर इकडे सुखदामध्ये तुला काहीच नाही आहे ना, तुझ्या मनामध्ये एकही असा सिक्रेट नाही आहे ना की ते तू मला सांगू शकतेस? तेव्हा नाही, असं माझ्या मनात काहीच नाही आहे. तेव्हा नक्की ना ब्रो, असं सुखदा म्हणते. तेव्हा आदर्श म्हणतो हो. मग ठीक आहे म्हणून ती म्हणते की बस, मला तर काहीच नव्हतं बोलायचं, मी सहज आली होती, बाकी काय मजेत आहे ना, असं बोलून ती निघून जाते.
तर दुसरीकडे आता सुखदा, सार्थक आणि आनंदी तिघेही जेवण करत असतात. आज मुद्दामूनच सुखदा ही सार्थकच्या खुर्चीवर बसते आणि तिला आता मुद्दामून आनंदीच्या बाजूला बसायला लावते सार्थकला. आणि सुखदा आता बोलत असते की आता मला सवय करून घ्यावी लागणार आहे सार्थक ह्या सगळ्या गोष्टींची, कारण मी राजाध्यक्षांची सून होणार आहे ना. तेव्हा आता तुझी पहिली बायको तर नव्हती मी, पण राजाध्यक्षांची सून तर होणार आहे तुझी दुसरी बायको. तेव्हा तुझ्या पहिल्या बायकोचा शोध तर तू काही घेतलाच नाहीस. आणि मुद्दामूनच ती आता आनंदीकडे पाहून बोलत असते. मला आनंदीबद्दल काही गोष्टी कळाल्या आहेत. ती घरात कोणाशी चांगली वागत नव्हती, कारण तिच्या जाण्याने कोणाला पश्चाताप झालेलाच नाही आहे, कोणीही तिची आठवण काढत नाही, म्हणजे ती जरा वेगळीच होती, तिने कधी रिस्पॉन्सिबिलिटी घेतलीच नसेल. म्हणून मला डाऊट आलेला आहे की आनंदीने तुला त्रास दिलेला असावा म्हणून तू सोडलंस का तिला? असे उलटसुलट प्रश्न विचारून सार्थकला खूप राग येत असतो. तेव्हा आनंदी म्हणते की हो असेलही. तेव्हा सुखदा म्हणते की तुमच्या फॅमिलीच्या फोटोमध्ये आनंदीचा एकही फोटो नाही आहे घरामध्ये. तेव्हाच मला वाटलं की आनंदीचं वागणं काही बरोबर नसल्यामुळेच सोडले की काय सार्थकने तिला. आता इतकं कोड्यात बोलल्यामुळे सार्थक आणि आनंदी दोघंही आता गप्पच बसलेले असतात. तर सुखदा म्हणते की ह्या घरामध्ये मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की आनंदीवर फक्त तूच प्रेम करायचास ना, बाकीच्यांना काही घेणं देणंच नव्हतं तिच्यासोबत, बरोबर ना? तेव्हा आता आनंदी म्हणते की जसं आनंदीला त्रास दिला ना तसं माझ्या सुखदाला देऊ नका सार्थक सर, समजतंय ना? तेव्हा सार्थक म्हणतो की छे, मी नाही कोणाला कधी छळला आणि त्रास दिला, हे सर्व खोटं आहे, तीच मला सोडून निघून गेली आहे. तेव्हा आता मला काय करायचं आहे, माझ्याशी मला काही घेणं देणं नाही आनंदीशी, असं कल्याणी म्हणत असते. तेव्हा सुखदा म्हणते हो का, अच्छा ठीक आहे मग. तेव्हा आता तू फक्त आता सार्थकच्या आयुष्यामध्ये ये आणि सार्थकची बायको म्हणून कायम नाव गाजव, एवढंच मला म्हणायचं आहे, म्हणजे आनंदीचा विषय हा घरामध्ये कायमचा बंद होईल, असं म्हणताच आता सार्थकला खूपच राग येतो आणि तो रागानेच उठून जातो. लगेच आनंदी म्हणत असते की अगं सुखदा तुला काय गरज होती सार्थकला आनंदीबद्दल विचारपूस करण्याची, जो मागचा भूतकाळ आहे ना त्याचा, जा आता त्याला समजव. तेव्हा सुखदा म्हणते की मी का समजवू, समजवायला ते त्याने पाहिजे, त्याने चुकी केली आहे. तेव्हा आता ती आनंदीकडे बोट करत असते आणि म्हणूनच आता आनंदी पूर्णपणे स्तब्ध होऊन जाते की सुखदा माझ्याकडे बोट करून असं म्हणाली आहे म्हणजे तर मला जावंच लागेल, असं म्हणून आता ती सार्थककडे जाते. तेव्हा आनंदी आणि सार्थक दोघंही दरवाजा बंद करून आतमध्ये बोलत असतात. सार्थक म्हणत असतो की आनंदी काय चाललंय सुखदाचं, मला तर काही कळतच नाही. तेव्हा सर्व तुमच्यामुळेच झाले, तुम्हाला काय गरज होती गणेशोत्सवामध्ये मला आनंदी म्हणून आवाज द्यायची. तेव्हा आता सार्थक म्हणतो की म्हणजे चुकी तुमची काहीच नाही आहे का, 6 वर्षाआधी मला सोडून गेलात, बरं आल्यावर मी तुम्हाला 10 प्रश्न विचारले, मला एकाही प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाही, तेव्हा तुम्ही जबाबदार आहात ह्या गोष्टीला. आनंदी म्हणते की मी जबाबदार नाही आहे, मला मध्ये घेऊ नका, आणि दोघांमध्ये वाद चालू असतो. तेव्हा आता खरं काय आणि खोटं काय हे तुम्ही त्या सुखदालाच विचारा, तिला काय झालं आहे मला माहिती नाही. मग आता आनंदी म्हणते की आपल्याला इथे खरं खोटं करण्यापेक्षा मग मी तिलाच जाऊन विचारते की नक्की झालं आहे काय स्पष्टपणे, असं म्हणताच आता ती दरवाजा उघडते तर सुखदा दरवाजाच्या बाहेरच उभी असते आणि मग ती आता म्हणते की तुम्हाला इतकं काय बोलायचं होतं दरवाजा बंद करून. सुखदा म्हणते खूप इम्पॉर्टंट विषय बोलायचा होता का, नक्की काय चाललं होतं दोघांमध्ये. तेव्हा आता सार्थक आणि आनंदी दोघंही म्हणत असतात की आम्ही तर तुझ्याबद्दलच बोलत होतो की तू रिसेंटली खूपच वेगळं वागते ना, त्याचं कारण आम्ही विचारणार होतो तुला. तेव्हा सुखदा म्हणते मी वेगळं वागते, अच्छा मग मी वेगळं वागत आहे याचं कारण काय माहिती आहे की मला काही गोष्ट स्पष्ट कळत नाही आहे ना, म्हणून मी अशी वागते. तेव्हा आता काय झालं आहे सुखदा, तुला सांगशील का? सुखदा म्हणते, कुठे काय झालं आहे? मला काहीच झालेलं नाही आहे. मला फक्त काही प्रश्नांची उत्तरं मिळत नाही आहेत ना, म्हणून. माझ्यामुळे उगाच तुम्हाला डिस्टर्ब झालं, पण जाऊ द्या, थोड्याच दिवसांनी मी याच्यातून मोकळी होणार आहे. तेव्हा आनंदी म्हणते, म्हणजे काय? सुखदा म्हणते की तुम्हाला मी अशी दिसते ना, रिसेंटली माझं वागणं बोलणं बदललं आहे ना, मी अशी का वागते, का करते, का बोलते, हेच तुम्हाला प्रश्न पडत आहेत ना. लवकरच हे सर्व माझ्यातून निघून जाणार आहे आणि मग आता तुम्ही दोघांना मी याच्यातून मोकळं करणार आहे. तेव्हा आता आनंदी आणि सार्थकला धक्काच बसतो. पुढे आता सुखदा तिच्या रूममध्ये टेडी बिअर हातामध्ये घेऊन खूप पश्चाताप करत रडतही ती बोलत असते की मी इतकी निर्जीव आहे का की मला ह्या गोष्टी कळाल्या नाहीत? सगळं काही समोर असूनसुद्धा मी कशी फसल्या गेली? हा सार्थक मी ज्याच्यावर प्रेम करायची तो तर आनंदीचा आहे आणि माझीच कल्याणीताई आनंदी आहे. एवढी मोठी खरी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवण्यात आली का रे देवा? का मला फसवलं ह्या लोकांनी? म्हणजे ह्याच घरामध्ये सर्वजण असूनसुद्धा नजरेसमोर असूनसुद्धा नजरेने मात्र डोळ्यावर पट्टी बांधली होती. हे काय नाटक आहे? पण आता लवकरच मी ही गोष्ट त्यांना सांगणार आहे सार्थक आणि आनंदीला, आणि त्यांच्याकडून कबूल करून घेणार आहे की हे सत्य सर्व मला त्यांच्या तोंडून ऐकायचे, त्यांच्याकडून वदवून घ्यायचं आहे. आणि खूप रडत असते. तर दुसरीकडे आता आनंदी सार्थकला बाहेर भेटते आणि म्हणते की मी आता कायमचे हे घर सोडून निघून जाणार आहे. सार्थक, मला काहीतरी मदत हवी आहे तुमची, मला मदत करा ना. जर सुखदाला हे कळलं असेल तर की मीच आनंदी आहे. तेव्हा लगेच समोरून सुखदा म्हणते, हो कळलं आहे मला सगळं. तेव्हा सार्थक म्हणतो, काय कळालं तुला? सुखदा म्हणते, हेच की तुम्ही दोघंजण इथे बोलत आहात ते, कारण मगाशी तुम्ही रूममध्ये काहीतरी कुजबूज करत होतात आणि आता बाहेर. तेव्हा आता मी तुम्हाला शोधत इकडे आली आहे. दोघांनाही आईस्क्रीम देत ती म्हणते की हे सर्व करा. आनंदी म्हणते की तू नाही खाणार का? नाही, माझी खाऊन झाली, असं सुखदा म्हणते. आणि त्यानंतर ती म्हणत असते की कशी आहे? सार्थक म्हणतो छान. मग सुखदा म्हणते, मला कधी सांगणार? आणि त्यानंतर म्हणते की सार्थक, अरे माझं तुझ्याकडे काम होतं. म्हणजे लग्नामध्ये तुझं शालू डिझाईन केलेला आहे ना, तो शालू तू आनंदीच्या लग्नामध्ये सुद्धा डिझाईन केला होतास का? आणि सेम तसंच होता का तो? तेव्हा आता सार्थक म्हणतो की नाही, मी आनंदीला असा कोणत्याही प्रकारचा शालू डिझाईन केला नव्हता, कारण आमचं लग्न हे खूप घाईघाईत झालं होतं. सुखदा म्हणते अच्छा. आणि सुखदा ही आनंदीकडे एकटक पाहत असते. तर प्रेक्षकांनो, आता हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की आनंदी ही तिच्या घरी गेलेली असते. अण्णा आणि मालतीसमोर बसून ती खूप रडत असते. तेव्हा आता आतापर्यंत माझ्या मनाचा मी खूप निर्णय घेतलेले आहेत आणि तुम्हाला न विचारता मी बरेच निर्णयसुद्धा घेतलेले होते, पण आता माझ्यासमोर अशी परिस्थिती उभी आहे की मला कोणाची मदत मिळूनही यातून सोल्युशन मिळणार नाही आहे. तेव्हा आता मालती आणि अण्णा म्हणतात की असा काय प्रसंग तुझ्यावर ओढवला आहे? तेव्हा ती सांगते की मला असं वाटतं की सुखदाला कळालं आहे की मीच आनंदी आहे, म्हणजे तिची कल्याणीताईच आनंदी आहे. तेव्हा आता याच्यामधून मी कशी बाहेर पडू मला तर कळतच नाही आहे. आणि त्या तिघांचंही बोलणं चालू असताना सुखदाही आनंदीच्याच घरामध्ये येत असतानाच तिने हे बोलणं ऐकण्यासाठी खिडकीच्या मागे ती लपलेली असते. तेव्हा आता आनंदीचं सर्व बोलणं हे सुखदाने खिडकीमधून ऐकले. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका. मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. swarg marathi. धन्यवाद.